ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तीन ऑक्टोंबरपासून निपाणीचा उरूस, उर्सानिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन. कर्नाटक, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश व गोवा राज्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या निपाणी येथील संत बाबा महाराज चव्हाण प्रस्थापित दर्गाह निपाणी येथील हजरत पिराणे पीर दस्तगीर साहेब यांचा उरूस तीन ऑक्टोबर ते पाच ऑक्टोबरपर्यंत भरवण्यात येणार आहे. उरूस निमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या संबंधीची माहिती चव्हाण वारस उरूस उत्सव कमिटीचे अध्यक्ष बाळासाहेब देसाई सरकार यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली.
या बैठकीत बाळासाहेब देसाई सरकार यांनी उर्साविषयीच्या नियोजनासंबंधी विस्तृतपणे माहिती दिली. हा उरूस सर्वधर्मीय नागरिक एकत्रित येऊन साजरा करतात. यापूर्वीचे उरूस शांततेत पार पडले आहेत. यानंतरही ही परंपरा कायम राखण्यासाठी चव्हाण वारसदार प्रयत्न करतील. मंगळवारी तेवीस सप्टेंबरला ताशा, सनई वादनासह उर्साला प्रारंभ होईल. तीस सप्टेंबरला चुना चढवण्याचा कार्यक्रम, दोन ऑक्टोबरला चव्हाण वारसांच्या हस्ते मंडप चढवण्याचा कार्यक्रम, त्यानंतर तीन ऑक्टोबरला बेडीवाल्यांचा उरूस, चार तारखेला भर उरूस, पाच ऑक्टोबरला खारीक व उदीचा कार्यक्रम, सहा तारखेला मानाचे फकीर यांची रवानगी व भंडारखाना कार्यक्रम घेण्यात येणार असून बुधवारी आठ ऑक्टोबर रोजी चव्हाण समाधीस अभिषेक व गोडा नैवेद्य करून उर्साची सांगता करण्यात येणार आहे. उर्सानिमित्त जिजामाता चौक येथे तीन व चार ऑक्टोबरला भव्य आतिषबाजींचा कार्यक्रम होणार आहे. चार तारखेला सकाळी नऊ वाजता आंबेडकर नगर येथे जनरल बैलगाडी शर्यती, जनरल घोडा बैल व जनरल घोडागाडी शर्यतीचं आयोजन, तर रात्री साडेनऊ वाजता कव्वालीचा जुगलबंदीचा कार्यक्रम होणार आहे. रविवारी पाच ऑक्टोबरला दुपारी तीन वाजता श्री संत बाबा महाराज चव्हाण कुस्ती मैदान म्युनिसिपल हायस्कूल निपाणी येथे कुस्ती स्पर्धा होणार आहे. सर्व भाविकांनी उरूस उत्साहात शांततेत पार पाडण्याचे आवाहन चव्हाण वारस बाळासाहेब देसाई सरकार यांनी केलं आहे. यावेळी पृथ्वीराज चव्हाण, सुजय देसाई, राजूबाबा निपाणकर, रणजित देसाई, संग्राम देसाई, विवेक मोकाशी, शरदचंद्र मळगे, बाळासाहेब पोद्दार, संजय माने, शामराव कांबळे, जयराम मिरजकर, प्रभाकर पाटील, उदय माने, बाळासाहेब सुतार, सीतांबर कांबळे, सुभाष कांबळे, डॉक्टर सचिन काटकर, आतिश शिंदे, विश्वास माळी, सुजित गायकवाड, प्रवीण हेगडे, निलेश पावले, शीतल बुडके आदी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी गौतम जाधव, निपाणी.
उरूस उत्सव या वर्षी शुक्रवार दिनांक तीन ऑक्टोंबरपासून ते रविवार दिनांक पाच ऑक्टोंबरपर्यंत भरवण्यात येणार आहे.
त्या अनुषंगाने प्रतिवर्षी जसं सर्व धार्मिक कार्यक्रम असतात त्या जाहिरातीमध्ये आम्ही सगळे दिलेले आहेत. म्हणजे तेवीस तारखेपासून ॲक्च्युली ते विधीला सुरुवात होते. तेवीस नऊ दोन हजार पंचवीस संत बाबा महाराज चव्हाण मूळगादी चव्हाणवाडा व दर्गा देवस्थान येथे ताशा सनई वादनास सुरुवात होते. त्यानंतर तीस नऊ दोन हजार पंचवीस चव्हाण वारसाच्या हस्ते चुना चढवण्यात येतो. दोन दहा दोन हजार पंचवीस चव्हाण वारसांच्या हस्ते मंडप चढवला जातो. त्यानंतर तीन तारखेला गंध गंध चव्हाणवाड्यातून पहाटे मिरवणुकीने निघतो. पेढीवाल्यांचा उरूस त्याला म्हटलं जाते. त्यानंतर चार तारखेला भर उरूस.